कारणास्तव मला वेळ मिळत नव्हता, म्हणून मी कधी कधी येत नव्हतो, कारण ते तारखा मुताबिक मला ते फ्रेम द्यावे लागते. ज्या वेळेस मी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये या मार्गामध्ये जे आलो तेव्हापासून ह्या निवासस्थानला माझं जाणं सुरू होतं. त्या पिरियडमध्ये वर्धमान नगर आणि निवासस्थान हे एक होतं. त्यावेळेस मी जास्त करून शानी निवासस्थानला जात होतो. नेहमी नेहमी जाण्या करता करता त्या ठिकाणी माझा परिचय झाला. त्यावेळेस ते मला म्हणायला लागले, कारण की मी जास्त लंबा घेणार नाही, थोडक्यातच निपटवणार आहे. तर त्या ठिकाणी मी जात होतो. जाता जाता त्यांनी मला रमेश भाऊ ठोकरीकर म्हणाले का तुम्ही कुठं राहता? मी त्यांना सांगितलं का मी वर्धमान नगर संस्कृती भवनाच्या बाजूला राहतो. त्यावेळेस ते म्हणायचे तुम्ही काम कोणता करता? त्यावेळेस त्यांना सांगितलं का मी कार्पेंटर काम करतो बा. तर ठीक आहे. त्यांनी हेच मला सूचना दिली का एक काम करशील का? त्यांना मी विचारलं कोणतं काम करायचं आहे. त्यांनी सांगितलं का भगवान बाबा हनुमानजीची जो प्रतिमा जो आहे, जे निवासस्थानी जो आहे, ते निवासस्थानची प्रतिमा तुला करायची आहे. त्यावेळेस त्यांना मी सूचना दिली का म्हणलं ठीक आहे. आता मन्नू डॉक्टर साहेब जो आहे या दोन चार दिवसामध्ये नागपूरला येणार आहेत अमेरिकेवरून, तर त्या पिरियडमध्ये आम्ही तुला बोलावू, त्यावेळेस तू त्या ठिकाणी येशील. ते, ते आल्यानंतर त्यांनी मला फोन केलं. फोन केल्यानंतर मी निवासस्थानला गेलो. निवासस्थानला गेल्यानंतर डॉक्टर साहेब मनू, महान त्यागी बाबा जुमदेवचा मुलगा मनू डॉक्टर साहेब आणि रमेश ठोकरीकर यांनी मला त्या ठिकाणी बसवलं. त्यांनी सांगितलं का तुम्ही जो आहे हे भगवंताची जो प्रतिमा जो आहे हे महान त्यागी बाबा जुमदेवजीने प्राप्त केलेली आहे. हे प्रतिमा जो आहे हे प्रतिमा बाबाने प्राप्त केलेली आहे. हे प्रतिमा तर तुला खोलून त्यांनी काम करावे लागेल. तर म्हणलं ठीक आहे. त्यांनी सांगितलं का हे फ्रेम बनवून दे. तर त्यापैकी मी त्यांना होकार दिलं. होकार दिल्यानंतर त्यांनी सांगितलं का पैसे किती लागेल? तर त्यांना डॉक्टर साहेबांना सांगितलं का मला पैशाची काही जरूरत नाही, पैसे नाही पाहिजे असं मी त्यांना सूचना दिली. पण त्यावेळी डॉक्टर साहेबांनी सांगितलं का ह्या जो आहे हा उधारीचा धंदा नाही आहे, हा उधारीचा काम करायचं नाही, कारण का हे भगवंताची प्रतिमा आहे. बाबाने त्यागाने प्रतिमा कमवलेली आहे. हे त्यागाने केलेली प्रेम प्रतिमा जो आहे हे प्रतिमा आम्हाला उधार करता येणार नाही आणि हे प्रतिमा आम्हाला फुकटात बी बनवता येणार नाही, असं त्यांनी मला डॉक्टर साहेबांनी सुद्धा सांगितलं. तर हे जो त्यागानं जो प्रतिमा केलेली आहे, त्रिताल हवन घडवलेलं आहे, या प्रतिमेला आम्हीसुद्धा खोलू शकत नाही. तर हे खोलण्याचा आदेश आम्ही तुम्हाला देतो. तुम्ही हे प्रतिमा जर खोलत असाल तर आम्ही तुम्हाला शब्द देतो, त्या शब्दानुसार तुम्हाला हे प्रतिमा खोलावे लागेल. तर त्या पिरियडमध्ये डॉक्टर साहेबांनी सांगितलं का बा तुम्ही तुम्हाला त्याग दोन तासाचा करावे लागेल. तर त्यांनी विचारलं का तुम्ही मंजूर आहे का? तर त्यावेळेस मी त्यांना सांगितलं डॉक्टर साहेबांना का ठीक आहे डॉक्टर साहेब, मी म्हटलं ठीक आहे, मान्य आहे, मला दोन तासाचा त्याग तुम्ही देऊ शकता, पण तुला शब्दाचं पालन करावे लागेल म्हणे. तर म्हणलं ठीक आहे. त्या पेजमध्ये त्या डॉक्टर साहेबांनी मला दोन तासाचा त्याग दिला आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे, त्या शब्दाचे वचनाचे पालन तू करत असशील म्हणे तर मी तुला प्रतिमा खोलण्याचा आदेश देतो म्हणे. तर त्यांना सांगितलं ठीक आहे डॉक्टर साहेब म्हटलं. तर त्यांनी मला दुसऱ्या दिवशी बोलावलं आणि दुसऱ्या दिवशी बोलावल्यानंतर ते प्रतिमा जो आहे, जे बाबांनी निवासस्थानला जो प्रतिमा जो आहे, हे प्रतिमा मला खोलण्याचा चान्स मिळाला. त्यावेळेस त्यांनी मला खालतं बसवून त्यांनी चटई टाकून त्यांनी त्यांना बसायला लावलं. प्रतिमा खोलून वरतून त्यांनी काढून त्यांनी दिलं आणि माझ्या भोवताल चार व्यक्ती बसले. त्यांची जी रमेशची आई बसली, रमेश ठोकरीकर बसले, डॉक्टर साहेब बसले, वाकोडीकर होते, असे चार पाच जण माझ्या भोवताल बसले. त्यांनी सांगितलं आहे का तुला त्यागाच्या सहाऱ्याने ते प्रतिमा खोलावे लागेल, तू जर त्याग करशील नाही तर आम्ही प्रतिमा खोलण्याचा आदेश तुला देणार नाही. तर त्यावेळेस मी त्यांना मंजूर केलं का ठीक आहे, मान्य आहे. तर त्यावेळेस ते प्रतिमा जो आहे ते बाबाच्या राजातली आहे. ते प्रतिमा इथली कडक पेपर आलेला होता. तर डॉक्टर साहेबांनी सांगितलं का हा पेपर जो आहे बाबाने त्यागाने जो कमवलेला जो आहे हे प्रतिमा फाटायला नाही पाहिजे, खराब व्हायला नाही पाहिजे, ही जबाबदारी तुला जिम्मेदारी घ्यावी लागेल, कारण की हे प्रतिमा जो आहे दुबारा बनणार नाही आणि बाबा दुबारा ते काही आणून देणार नाही, तर आमची बी ताकद नाही म्हणे हे प्रतिमा दुबारा बनवण्याची, तर ही प्रतिमा तुला सही सलामत काढावी लागेल. त्या प्रतिमेला बारीक बारीक छेद पूर्ण पडलेले होते. ते पेपर जो आहे पूर्ण कडक झालेला आहे. पण त्या पेपरला खोलते टाईम मला खूप भीती वाटत होती का बाबाच्या राजातली ही प्रतिमा आहे, बाबाने त्रिताल हवन केलेलं आहे, ते प्रतिमा नुकसान न होय ना फाटे यासाठी मी जबाबदारीने ते प्रतिमा खोलून शाने ते काम करून दिलं. पण ज्यावेळेस करत असताना ते डॉक्टर साहेब म्हणायचे की याच्या मागे जो आहे पेपर लाव. त्यांनी एक न्यूज पेपर आणला, ते पेपरवरती ते प्रतिमा मी प्रेस केलेली आहे आणि प्रेस करून शानी ते प्रतिमा फिट केली आहे. तर त्यावेळी त्यांनी सांगितलं का हे प्रतिमा जो आहे हे काही पेढून पेढी चाललेली पाहिजे, दुसरी प्रतिमा आम्ही आणू शकत नाही आणि हे बाबाच्या राजातली असल्यामुळे या प्रतिमेला आम्ही चेंज बी करू शकत नाही. डॉक्टर साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे माझ्या वडिलांनी जो त्याग केलेला आहे ते त्यागाची प्रति आखरीपर्यंत हे राहील, दुसरी कधी कधीच चेंज होणार नाही. तेव्हापासून त्या प्रतिमेच्या बाऱ्यामध्ये आज जो निवासस्थानला कोणी जात बी असेल सेवक तर ते प्रतिमा तुम्हाला माहिती आहे, ते फ्रेम मी करून दिलेली आहे. तेव्हापासून मला आदेश मिळालेला आहे का त्या आदेशाचे मी पालन करत आहो. दोन तासाचा त्याग राहते, प्रतिमा चेंज करण्याकरता दोन तास मला लागत असते आणि त्यांच्या स्वतः घरी जाऊन मी फिटिंग करून देत असतो. तेव्हापासून मला त्या फ्रेमच्या ऑर्डर मिळत असते. मी भवनातलं काम, भवनामध्ये जो आसनावर जो प्रतिमा जो ठेवलेली आहे ते पण प्रतिमा माझ्याच हातची बनलेली आहे. निवासस्थानाला जेवढे काही फ्रेम बनलेले आहेत लाकडामधून ते पण माझ्या हातचे आहे. mauda आश्रममध्ये जो आहे हे पण माझ्याच हातचे आहे. तेव्हापासून मी हे काम करत असतो आणि आजही मला फ्रेमचा चान्स मिळत असते. बाहेरगावच्या छत्तीसगड, दिल्ली आणि छ असं आजूबाजूचे गोंदिया, तुमसर, भंडारा या ठिकाणच्या सुद्धा फ्रेमा बनत असते आणि मी त्या ठिकाणी जाऊन ते कंप्लेंट करून देत असतो. फ्रेम जो आहे लाकडी राहते, त्याच्यात पाणी दुबारा जाऊ नये. आपल्याकडे प्लास्टिकची फ्रेम येते, त्या प्लास्टिकच्या फ्रेममध्ये काही दिवसानंतर आपली प्रतिमा खराब होते. आपण त्यागाने कमवलेली प्रतिमा जो आहे एक्केचाळीस दिवस त्याग करून बेचाळीस दिवस तुम्ही हवन करता, त्या प्रतिमेला पाणी लागायला नाही पाहिजे. त्या प्रतिमेला वाचवण्याचा प्रयत्न करा, कारण की एक वेळा जे प्रतिमा जर खराब झाली तर दुबारा तुम्ही बेचाळीस दिवसाच्या त्यागाचे कार्य करून शाने प्रतिमा आणू शकत नाही. तुम्हाला अकरा दिवसाचे त्यागाचे कार्य करावे लागेल आणि प्रतिमा आणावी लागेल. पण लेकिन जे बेचाळीस दिवसाचे त्यागाची जो प्रतिमा जो आहे याला थोडासा वाचवण्याचे प्रयत्न करा आणि ते पाणी न लागे याची जबाबदारी तुम्ही स्वतः घ्या आणि ते जबाबदारी घेऊन ते पिढोनपिढी प्रतिमा चालली पाहिजे याची तुम्ही काळजी घ्या. हीच मग एवढेच बोलून मी पण तुमच्यासमोर आपले दोन शब्द समाप्त करतो, कारण की बोलणारे पुष्कळसे आहे. आता या वेळेमध्ये मी आपला तुम्हाला हात घेऊन क्षमा मागतो. माझ्या बोलण्याच्या काही चूक झाली तुम्हाला माफी मागतो, क्षमा करा.